तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
व्यवसाय असतो. हा खाजगी व्यवसाय ज्यावेळेस आपण करतो, तो व्यवसाय जर अडचणीत असेल तर तो व्यवसाय आपण सोडून देऊन दुसरा व्यवसाय कुठला सांभाळायला जातो का? तर नाही जात. काही झालं तर आपण आपलाच व्यवसाय तिथं तारण्याचा प्रयत्न करतो, त्याला उभारी देण्याचा प्रयत्न करतो. तर हीच गोष्ट आपण आपल्या कारखान्याच्या बाबतीत आपलाच आहे, आपलीच व्यवसाय आहे, आपलंच संस्था आहे, हे गोष्ट डोळ्यापुढे ठेवून केली पाहिजे. ती कशी करणार? तर साधं सोपं गणित आहे. आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला सभासदांचा ऊस, आपल्या ऊसाचं एक टिपरू सुद्धा बाहेर जाता कामा नये. दादांनी आपल्याला पाठीमागच सांगितलेलं आहे की आपल्या कारखान्याचा जो काही घास आहे, जे आपल्या कारखान्याची गाळप क्षमता आहे, त्या क्षमतेला पुरेल असा ऊस आपल्याला कारखान्याला देणं गरजेचं आहे. बंधूंनो, आज दहा ते बारा लाख क्रशिंग ज्यावेळेस आपल्या कारखान्याचं होईल, तर आदरणीय दादांनी, मामांनी आणि बापूंनी सुद्धा आपल्याला वारंवार या गोष्टींचं सांगून सांगणं केलेलं आहे की निश्चितच येत्या तीन वर्षात जर एवढं क्रशिंग झालं तर जास्त नाही, तीनच वर्षात आपला कारखाना पुन्हा आहे असं पूर्वस्थितीत आलेला आपल्याला दिसेल. बंधूंनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आज ज्यावेळेस आदरणीय दादांसारखं नेतृत्व आपल्या पाठीशी, अतिशय शिस्तप्रिय, अतिशय कामाच्या बाबतीत अग्रेसर असणारं नेतृत्व दादांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून ज्यावेळेस आपल्याला मिळतं आणि हे नेतृत्व ज्यावेळेस आदरणीय बापूंसारख्या अनुभवी चेहऱ्याला पुढे ठेवतं, तर आपलं कर्तव्य या, या तिघांच्याही पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट प्रामुख्याने मला इथं आपल्या समोर अशी मांडायची, ज्यावेळेस आपण सर्वजण ऊसाचा विषय घेतो, आपल्या ऊसाला जो मिळणारा भाव आहे त्याचा विषय येतो, तर कुठं ना कुठं आज प्रत्येकाची अपेक्षा राहते की आमच्या ऊसाला चांगला भाव मिळाला पाहिजे, आम्हाला दिवाळीच्या वेळेस सणासूद सणसूद करण्यासाठी वेळेवर पेमेंट मिळालं पाहिजे. ह्या गोष्टींची जर आज आपण अपेक्षा ठेवत असेल तर कुठं ना कुठं सभासद या नात्याने, संस्थेचे मालक या नात्याने आपण ह्या गोष्टी डोळ्यापुढे ठेवून आदरणीय दादा आणि आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली जे हे बाकीचे वीस उमेदवार आहेत, त्या वीस उमेदवारांना, बापूंसहित एकवीस उमेदवारांना आज तिथं जाण्याची संधी दिली पाहिजे. आज आपण आठ ते दहा दिवस झालं बघतोय, ह्या सगळ्या घडामोडी बघत असताना, ह्या सगळ्या घडामोडी आपल्या डोळ्यासमोर असताना एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली आली असेल, निश्चितच प्रत्येक सभासदाच्या मनात, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात, मी आज बांधा बांधावर जाऊन प्रचार केलेला आहे, प्रत्येकासोबत वन टू वन बोललेलो आहे, प्रत्येकाने एक गोष्ट मनात क्लिअर केलेली आहे की मत देणार तर आदरणीय दादांच्या, आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली जो श्री जय भवानी माता पॅनल तयार झालेला आहे, त्याच पॅनलला आम्ही मत देणार आहे, हे त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरी गोष्ट मला इथं प्रामुख्याने अशी मांडायची, आज कुठं ना कुठं प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट आहे, की आज आपल्या कारखान्याचं जे काही गतवैभव आहे ते खरंच पूर्वीसारखं होईल तर निश्चितच होईल. त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो. आदरणीय दादांनी आणि मामांनी तर आपल्याला त्या गोष्टीने आश्वस्तच केलेलं आहे, पण ज्या नेतृत्वाकडे आज हे धुरा दिलेले आदरणीय पृथ्वीराज बापू जाचक यांच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं झालं तर बापू, मी कायम आपल्याला सगळ्यांना प्रत्येक सभेत सांगत आलेलो आहे, आदरणीय बापूंच्या रक्तातच जर श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचा वारसा इथं आपल्याला आलेला आहे. बापूंनी यापूर्वी सुद्धा कारखान्याचं चेअरमन पद भूषवलेलं आहे. बापूंचा बापूंचा सगळ्यात मोठा प्रदीर्घ अनुभव म्हणजे राज्य सहकारी साखर संघाचं अध्यक्षपद. असं व्यक्तिमत्व जे केवळ साखर उद्योग, साखर व्यवसाय म्हणलं तर केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं ते म्हणजे आपले पृथ्वीराज बापू जाचक. मग अशा नेतृत्वाकडे आदरणीय दादांनी आणि आदरणीय मामांनी या आपल्या कारखान्याची धुरा देण्याचं निश्चित केलेलं आहे. आज एकंदरीत मला आपल्याला एवढंच सांगायचंय, आपल्याला इथून पुढे आता अजून आदरणीय दादांचं, मामांचं आणि बापूंचं सुद्धा इथं मनोगत ऐकायचंय, त्यांचं विचार ऐकण्याची आपल्याला सगळ्यांनाच इथं ओढ लागलेली आहे. कुठं ना कुठं मित्रांनो एक गोष्ट शेवटून आपल्याला सांगतो, आपल्याला आपल्या संस्थेविषयी, कारखान्याविषयी आणि शिक्षण संस्थेविषयी जर तळमळ असेल, सभासदांविषयी तळमळ असेल तर निश्चितच आदरणीय दादा, आदरणीय मामांनी जे काही आज आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली या पॅनल इथं प्रस्थापित केलेला आहे, तयार केलेला आहे, तर ह्या पॅनलला आपल्याला सगळ्यांना एकवीसशे एकवीस जणांना संचालक म्हणून तिथं ज्यावेळेस आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवू त्यावेळेस आपल्याला मनानेच ह्या गोष्टीत बदल झालेला दिसेल. आदरणीय बापू आपल्याला वारंवार एक गोष्ट सांगत असतात की पारदर्शकता आणली जाईल. हो बापू, तुम्ही म्हणता ते खरं आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की आदरणीय दादांना, आदरणीय मामांना सुद्धा आज आपण त्यांचा कारभार ज्यावेळेस पाहतो तर अत्यंत पारदर्शक, शिस्तप्रिय असा कारभार आपल्याला इथं त्यांचा पाहायला मिळतो. ज्यावेळेस आता दादांनी आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातले, कारखान्याच्या गोष्टींमध्ये बारकाईने लक्ष घातले, तर याच्यात कुठं शंकाच ठेवण्याचं कारण नाही की इथून पुढे आपल्या संस्थेचा जो कारभार असेल तो आदरणीय बापूंच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के चांगला होईल. मित्रांनो, आज आपल्या या सभेच्या निमित्ताने आपण सगळेजण इथे उपस्थित राहिला. कुठं ना कुठं या गोष्टीची थोडासा त्रास मला देखील झाला की आपण गावात, कुरवली गावात मंदिरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सभेचं नियोजन केलं होतं. खूप उत्कृष्ट प्रति प्रतीचा प्रतिसाद होता. पण निसर्गाच्या पुढे कोणीच कोणाचं काही चाललेलं नाही. पावसाने अचानक हजेरी लावली, अचानक पाऊस आला, त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला थोडीशी धावपळ करावी लागली. अचानक या कार्यालयामध्ये इथं सभा आयोजित करावी लागली. या सगळ्या गोष्टींमध्ये केवळ पंधरा मिनिटात आणि इथं बसलेल्या प्रत्येकाने सहकार्य केलं. त्या सहकार्याला मी सगळ्यांना तुम्हाला हात जोडून धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी ही गोष्ट समजून घेतली. आदरणीय दादांनी, आदरणीय मामांनी आणि आदरणीय बापूंनी समजून घेतली. त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. शेवटून आपल्याला एवढीच नम्र विनंती करतो की येणाऱ्या अठरा तारखेला जे आपले मतदान आहे, त्या मतदाना दिवशी आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे की जास्तीत जास्त मतदान इथं घडवून आणायचं. आणि येणार श्री जय भवानी माता पॅनलचे जे एकवीसशे एकवीस उमेदवार आहेत, त्या सर्व उमेदवारांच्या नावासमोरील कबशी या चिन्हावरती शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करून द्यावं ही आपल्याला नम्र विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.